सचिनराव माझे डायमंड, मी त्यांची क्वीन. सचिनराव माझे डायमंड, मी त्यांची क्वीन. IPLची शान आहे चेन्नई सुपर किंग.
मोठा उखाणा आहे.
काय नाही, तुम्ही काय, मी जेवण करून येतो, त्याला काय अडचण नाही.
का छोटा घेऊ?
तुम्हाला जसं नेतं तसं घ्या.
हा, खणखण कुदली नवमन माती.
खनखन कुदली कुदली करताय, खनखन कुदळी नवमन माती, उतरले भिंती चितरले खांब, आत्याबाईच्या पोटी.
मी म्हणते.
म्हणा यो यो हाणी सिंग. मी म्हणते ह्याला वाटलं मोठा आहे, ह्यांचा जेवढा मोठा आहे त्याचा दुप्पट माझा मोठा आहे.
खणखण कुदली लोमन माती, उभारल्या भीती चितरले खांब, दशनाच्या घडी जलमली लांब, लांब गेले 15 रुपयाले 15, 15ची आणली साडी, मोडली घडी, कमरेला किल्ल्या, उघडले दात, दात भीत भीतीसह कपाट, कपाटसह हंडा, हंड्यावर परत, परतीव भात, भातावर तूप, तुपासारखा माझं रूप, रूपासारखा आमचा जोडा, पावना नदीला पडला येडा, पावना नदीच्या नाना परी.
झुक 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 आगीन गाडी, धुराच्या रेषा हवेत काढ, गळती जागे पाहूया.
तुमच्यामुळे मी विसरते.
हा, पवना नदी पडला वेडा.
थांबा, मी म्हणते. परत मला चालू करायला
नाही, चांगलं आहे की. हा, ए रम्या, रम्या फक्त तू फक्त थाळी वाजव. हा, पहिल्यापासून. हा, उतरले भिंती चितरले खांब,
दशनाने घडी जलमली लांब, लांब गेले 15 रुपयाले 15, 15ची आणली साडी, मोडली घडी, कमरेला किल्ल्या, उघडले दात, दात भीत, भीतीसह कपाट, कपाटसह हंडा, हंड्यावर परत, परातीव भात, भातावर तूप, तुपासारखा आमचा
रूपासारखा जोडा,
पावना नदीला पडला येडा, पावना नदीच्या नाना परी, हवालदार म्हणतोय नाव की पुरी.
नाव काय कुकाचं, हळदी कुकाचं.
हळदी कुकाच्या पडल्या गोवण्या, बसायला दिला पाट, पाटाला फिरत्या ताट, अक्षयराव बसले पूजेला, असं मला होते 360, हवालदार माझ्या धुनीला.
झालं, टाळ्या वाजवा बिचारे संग. असलं संगीत दुकान ऐकलं का कुणा शो मध्ये? होय हो सुनील भाऊ, कसलं काय डबुडबुडू डबुडू.
गणेश शेवाळे.
एकदा शेवाळे वहिनीसाठी टाळ्या वाजवल्या सगळ्यांच्या. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचं म्हणून. सगळ्यात भारी ज्यांचा उखाणा असेल त्यांना लगेच एक बक्षीस. हा, लगेच. फक्त महादेवाच्या पिंडीला म्हणायचं नाही.
गोकुळ सारखे सासर, सारे कसे हौशी, गणेशरावांचं नाव घेते शिवजयंतीच्या दिवशी.
या बोला.
सारिका गेनदेव हंगे.
सारिका हंगे.
गेनदेव हंगे.
पुढे
अयोध्येचं राम मंदिर बांधायला कारागीर आहे कुशल, ज्ञानदेवरावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
हटके उखाणा असेल तर लगेच दत्ता सर बक्षीस मॅनेज करून ठेवा. हा,
सौ शारदा उमेश निंबोडकर.
पुढे.
आज आहे संकष्टी चतुर्थी. आज आहे
आज शिवजयंती पण आहे. तुम्ही उपवास धरलाय सांगायचं होतं का मला? हा, बिचारे उपवास धरलेला मला सांगायचं होतं, त्यामुळे सांगत होतो. मोदक केले का नाही? घेऊन या मग. हा,
आज आहे संकष्टी चतुर्थी. चतुर्थीनिमित्त बाप्पाचे आवडते केले मोदक. मोदकाबरोबर साजूक तुपातला केला शिरा, शिरामध्ये टाकली केळी. उमेश रावांचे नाव घेते Home Minister कार्यक्रमाच्या वेळी.
धन्यवाद. किती वाजले ते? तुम्ही टाइम सांगितलं की पैठणी तुम्हाला त्यात नाही, घड्याळात बघून सांगायचं.
बंद आहे.
मग घालायचंच कशाला ते? आता काय झालं, अँड्रॉइड घड्याळ, ते चार्जर टिकत नाही जास्त. घालायचं बर, इथं जेवढे आहेत का ह्यातल्या 5 जणीचं घड्याळ बंद आहे बघा, अँड्रॉइड त्याच्याकडे आहे. हा,
वैशाली किरण आपिसकर.
4-5 गायब कर, चांगलं आहे. हा,
शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, किरणरावांचं नाव घेते.
प्रेम भाव भक्तीने. वा वा, या बोला.
माझे नाव सारिका गणेश बुरबुडे.
माझे नाव क्रांती नाना मळेगावकर. हा,
लग्नाला
बसू का थोड्या वेळ? नको. हा, लग्नाला किती वर्ष झाली?
लग्नाला झाले 7 वर्ष. लग्नाला झाले 7 वर्ष. लग्नात होता डॉल्बीवाला. गणेश रावांचं नाव घेते, झुकेगा नाही साला.
तेरी झलक सरती श्रीवल्ली. ते पोलिओ झाल्यासारखं वाटतं तसं चाललंय. या इकडे. हा,
नीलिमा अभिजित जाधव.
नीलिमा अभिजित जाधव. पुढं.
छत्रपती शिवरायांनी केले मजबूत, तयार केले मजबूत महाराष्ट्र, मजबूत.
छत्रपती शिवाजी महाराजांनी केले मजबूत राष्ट्र, टिंबटिंबांचं नाव घेते लय पडलं कष्ट.
मी व माझ्या पती अभिजित कडून तुम्हा सर्वांना जय महाराष्ट्र.
झालं का? झालं, असं जुळलं का? का पार्लरला गेलते का? मेकअप चांगला झालाय हो का? पार्लरच तुमचं आहे? हा, जाणवलं. फाउंडेशन बरोबर बसलंय हो. फाउंडेशन हल्लं की समजायचं हे दुसऱ्याच बघून लावलंय. फाउंडेशन हल्लं नाही पाहिजे. मग त्यांनी सुद्धा फाउंडेशन बरोबर परफेक्ट लावलंय. हा,
ब्रँडेड असल्यावर नाही.
आणि का बसा बाया वाण तुझे साव आहे.
Love you. तुम्ही होते की तिकडे म्हणायला बक्षीस? हा, मोर्चनमध्ये मागवली.
कुठे?
हा बोला,
नऊवारी साडी आहे
नाव सांगा आधी.
कल्याणी माने. नऊवारी साडी आहे.
आणि साहेबांचं
महादेव.
हे सगळं मिळून
कल्याणी महादेव माने.
आता या पुढे. हा, नऊवारी.
नऊवारी साडी आहे महाराष्ट्राचा मान, देवरावांचं नाव घेते.
देवराव कुठे आले मध्ये? माझ्या पलीकडे. अच्छा अच्छा, शॉर्ट म्हणजे माझ्या मनात थोडं चुकीचं वाटतंय का?
ना थोडं स्टँडर्ड असेल तर थोडा फरक पडतो ना.
वा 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 वा. ए, तुझ्या मी बायको नाव बदलायला तुझं. हा, रमू, त्याचं नाव रमू आहे.
देवरावांचं नाव घेते, माझा अभिमान.
Yes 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 yes, Devrao म्हणजे शॉर्ट नावच बदललं बिचारीला. पका तुझं चांगलं आहे बरं.
देवच बोलते.
पाया मी पडत जावा देवाच्या. हा,
नंदिनी विनोद वराडे.
नंदिनी विनोद वराडे. पुढे पुढे
गोकुळात कृष्ण वाजवतो बासरी, विनोदरावामुळे सुखी आहे मी सासरी.
सदैव हसरी. या. तुमच्या बँकेचा हप्ता बाकी आहे का? त्या बघा ते. हा, कसं वहिनी? हा,
विसरून जातो मग.
मग विसरून जाण्यासाठीच बोलतोय, त्याचेच पैसे घेतले मी. बोला.
वनिता प्रशांत खिल्लारे.
वनिता प्रशांत खिल्लारे.
गुलाबापेक्षा दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, प्रशांतरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
धन्यवाद जी. बोला.
वंदना आबासाहेब डावरे.
वंदना, तुम्हाला बघितलं वाटतं कुठेतरी आहे ना? नाही? बर. हा,
आई वडिलांनी साडी दिली बनारसवरून आणून.
घातली का नाही तुम्ही? साडी दिली होती तर घालायला पाहिजे की. बरं जाऊ द्या. ह्याला काय म्हणते वहिनी? बरं भारी ड्रेस आहे का?
One piece.
One piece
तुम्हाला भेटायची घाई झाली होती म्हणून ड्रेस घेतला.
म्हणजे शॉर्टकट मध्ये आले का होते? हा, त्याला वन पीस म्हणते. काल कोल्हापूरला कार्यक्रम म्हणजे झागा म्हणते आमच्याकडे. चांगला आहे, चांगला. ते गाऊनला वन पीस नाहीत ना म्हणत? असू द्या, जाऊ द्या. हा, काय करायचं आपल्याला? शांताबाई पेमेंट घ्यायचं आणि गप्प बसायचं. हा,
आई वडिलांनी साडी दिली बनारसवरून आणून, आबासाहेबांचं नाव घेते क्रांती भाऊजी आले म्हणून.
क्या बात आहे, धन्यवाद. या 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 या. हा जी बोला.
विद्या संदीप माळी.
तुम्ही पहिले दवाखान्यात जाऊन या. हा ना, लय टेन्शन मध्ये वाटतं तुम्ही. हा,
कम्प्युटरला असते हार्ड डिस्क, कम्प्युटरला असते हार्ड डिस्क. संदीपरावांचं नाव, संदीपरावांशी लग्न करून मी घेतली मोठी रिस्क.
रिस्क घेतली, अवघड कार्यक्रम आहे हो. या, तुम्ही काय बचत गट चालवता का? ते बचत गटवाल्यांचा असेल.
तुम्ही चेक करा, माझा विश्वास नसेल बचत गट आणि अध्यक्ष असं असतं. पर्स इकडं, मोबाईल इकडं, नवरा तिकडं, कशाचा कशाला मेळ नाही. जी बोला. नमस्कार माऊली.
नमस्कार. सौ रेश्मा आशुतोष हाके.
सौ रेश्मा आशुतोष हाके.
सासू आहे प्रेमळ, सासरे आहेत हौशी.
ह्यात भांडणं कोणा संघ नाही. हा,
आशुतोष रावांचं नाव घेते Home Minister दिवशी.
सुनील भाऊ, स्क्रीन मध्ये माणूस जाड दिसतोय राव, सगळीच माणसं जाड दिसायला लागले. अरे जरा ते कमी कराय, लयच दिसायला लागले. मला बी चुकीचं वाटायला, मी वर बघायला गेलो म्हणून. स्क्रीन कोण सांगितलं तुम्हाला आडवी लावायला लागली असते?
नूतन सचिन गवळी.
किती वाजले? चालेल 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 चालेल. हा, नवीन आहे म्हणून चालेल ते. हा हा बघा, माझं बी बंद पडलंय. हा,
सचिनराव माझे डायमंड, मी त्यांची क्वीन. सचिनराव माझे डायमंड, मी त्यांची क्वीन. IPLची शान आहे चेन्नई सुपर किंग.
तुम्हाला तू घरी काय तांदूळ राशन आणून टाकतो काय तो दोन्ही? पुन्हा एकदा वन्स मोर. भाऊ उद्या सोडायचं आहे. हा,
सचिनराव माझे डायमंड, मी त्यांची क्वीन. सचिनराव माझे डायमंड, मी त्यांची क्वीन. IPLची शान आहे चेन्नई सुपर किंग.
काय बात आहे, वा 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 वा. त्यांनी खंडोबाचे पिवळे ड्रेस घातले तर त्यांना खंडोबा पावलाय म्हणून ते पास व्हायला लागले. हा,
सौ पूजा सुरेश शिंदे.
सौ पूजा सुरेश शिंदे. पुढे.
जिजाऊच्या लेकी आम्ही, नाही कुणाची भीती. जिजाऊच्या लेकी आम्ही, नाही कुणाची भीती. सुरेश रावांचं नाव घेते, अशीच राहो आमची जन्मजन्माची प्रीती.
असं पण हे माहिती आहे का तुम्हाला, हे सिंगल खाली आलं का असं आलं आणि स्ट्रेटनिंग केलं ना, स्ट्रेटनिंग. आणि ज्याने ॲब्रो केले का ती बिचारी तोंडानं नाही बोलत, ती कशी बोलते माहिती आहे का? कशी बोलते माहिती आहे का? अशी
भारती गणेश चौधरी.
भारती गणेश चौधरी.
सासू आहे हौशी, सासरा आहे हौशी, Home Minister दिवशी. Home Minister.
सासू आहे हौशी, सासरा आहे हौशी आणि होम मिनिस्टरच्या नवरा कुठं आहे ह्याच्यामध्ये?
हौशी.
नवरा तर विसरली बिचारी. हे बी हौशी, ते बी हौशी. हा, पुढं?
नाही माहित, समजत नाही.
कन्नड, मराठी, कन्नड.
नाही मला.
आता उखाणा
झाला झाला.
कधी झाला? मला तर काहीच कळणार नाही ते Home Minister च्या दिवशी नाव. हा, सासू
झालं सर, नाव नाही.
नवऱ्याचं नाव घेतलं, वहीन घेतलं काय नाही?
चहा केली नेऊन दिली, दुधानं भरला कप.
चहा केली नेऊन दिली, कुणाला दिली? हा हा हा, ए गबा जरा हसू नका. हा, चहा
चहा केली नेऊन दिली, दुधानं भरला कप. गणेशरावांसाठी केला 18 वर्ष तप.
चहा केली नेऊन दिली, कुणाला दिली, कोण पिली, काहीच माहित नाही. ॲम्ब्युलन्स घेऊन आली चहा. हा,
सपना गणेश साखरे.
सपना, ये आंखें, ये चेहरा, ये नूर, इंसान हो या परी हो, कितने फुर्सत से बनाया होगा. जीता था जिसके लिए, जिसके लिए. तुम भी गाओ सपना, तुम्हारी आवाज मुझे कुछ याद दिलाती है. ए गावाचा तरी असतंय का? तर भारी नाव ठेवलं, कुणी ठेवलंय?
नाही ठेवलं,
बरं, आत्या नव्हती का?
सगळ्यांनीच ठेवलं.
सगळ्यांनी ठेवलंय का? हा, उखाणा
कपाळावर कुंकू, हिरवा चुडा हाती, गणेशराव माझे पती, मी त्यांची सौभाग्य.
बचत गट. अय गबासा की हे आल्यावर तर का बसा. हा,
रुपाली तिमित आदमाने.
का?
रुपाली तिमित आदमाने.
बर, पुढे.
खंडोबाच्या मंदिराला सोन्याचा कळस, तिमितरावांचं नाव घ्यायला मला नाही, मला तर नाव घेत नाही.
मग शिव्या द्या दोन चार, मी ऐकून घेतो कान मोकळे करून. हा, नाव
नाही, पूजा सुनील शिंदे.
हा, पुढे काही पण घ्या, गाणं म्हणा एखादं,
नाव नाही येत.
गाणं म्हणा,
गाणं पण नाही येत.
मग उड्या मारा, होल्लाला होलाला जेवायला
जेवायला
हो करा, कोणाचं वाटोळं केलं बिचारीनं. या जी हा, कधी उरकलं तुमचं लग्न?
10 महिने झाले.
ताजं ताजं जाणवते म्हणून म्हणलं. नाही हो, बिचारीचा चेहरा लय शांत आहे. हा, कधी झालं? 10 महिने झाले. हा,
हो.
पुढं.
माझं नाव रुपाली हर्षल भिसे.
माझं नाव Kranti Malegaokar. पुढं.
एक बॉटल दोन ग्लास.
नको नको वहिनी, डाईट चालू केलाय आता 15 दिवस झाले. काय तर म्हणलं असतं मागवा, बरं जाऊ दे असतो. हा, पुढं.
एक बॉटल दोन ग्लास, माझे हर्षल फर्स्ट क्लास.
वा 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 वा. हा,
नेहा अक्षय, नेहा अक्षय ससाने.
हो हो, पुढे.
मोठा उखाणा
काय नाही, तुम्ही काय, मी जेवण करून येतो, त्याला काय अडचण नाही.
का छोटा घेऊ?
तुम्हाला जसं घ्यायचं तसं घ्या.
हा, खणखण कुदली नवमन माती.
खनखन कुदली कुदली करताय, खनखन कुदळी नवमन माती, उतरले भिंती चितरले खांब, आत्याबाईच्या पोटी.
मी म्हणते.
म्हणा यो हाणी सिंग. मी म्हणते ह्यांना वाटलं मोठा, ह्यांचा जेवढा मोठा आहे त्याचा दुप्पट माझा मोठा आहे.
खणखण कुदली लोमन माती, उभरल्या भीती चितरले खांब, दशनाच्या घरी जन्मली लांब, लांब गेले 15 रुपयाले 15, 15ची आणली साडी, मोडली गडी, कमरेला तिल्ल्या, उघडले दार, जातो भीत पितुस कपाट, कपाट हंडा, हंड्यावर परत, परतीव भात, भातावर तूप, तुपासारखं माझं रूप, रूपासारखा आमचा जोडा, पावना नदीला पडला येडा, पावना नदीच्या नाना परी.
झुक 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 आगीन गाडी, धुराच्या रेषा हवेत दाट, गळती जावे पाहूया.
तुमच्या मी विसरले.
हा, पावना नदी पडला वेडा.
थांबा, मी म्हणते. परत मला चालू करायला
नाही, चांगलं आहे की. हा, ए रम्या, रम्या फक्त तू फक्त थाळी वाजव. हा, पहिल्यापासून. हा, उतरले भिंती चितरले खांब,
दशनाने घरी जन्मली लांब, लांब गेले 15 रुपयाले 15, 15ची आणली साडी, मोडली घडी, कमरेला तिल्ल्या, उघडले दार, दासतो भीत, पितुस कपाट, कपाट सगळ्या हंडा, हंड्यावर परत, परातीव भात, भातावर तूप, तुपासारखा आमचा
रूपासारखा जोडा,
पावना नदीला पडला येडा, पावना नदीच्या नाना परी, हवालदार म्हणतोय नाव की पुरी.
नाव काय कुकाचं, हळदी कुंकाचं.
हळदी कुकाच्या पडल्या गोवण्या, बसायला दिला पाट, पाटाला फिरत्या ताट, अक्षरराव बसले पूजेला, असं मला होते 360, हवालदार माझ्या धुरीला.
झालं, टाळ्या वाजवा बिचारे संग. असलं संगीत दुकान ऐकलं का कुणा शो मध्ये? होय सुनील भाऊ, कसलं का डबुडबुडू चिवताई चिवताई दार उघड. हा बघ आलाय मोठ्याचा दादा, बघू बघू बघू.
दीपाली अमित भाडळे.
झालं, ह्यांच्याकडे नाही चिवताई चिवताई, ह्यांच्याकडे कावळा बुर आहे. हा,
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीने.
ए कावळा बिम नाही, पोपट आहे. मेरे सीने में रम्या वाजव दंद्रिया. हा. काय पुढं काय?
काय?
मेरे सीने एक
नको, तुम्ही म्हणा. नको,
जव नवीन पोपट हा
लागला मिठू मिठू बोलायला.
आई राडव. हा
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीने, अमित रावांचं नाव घेते सवासणीच्या
हा,
अंजली अभिजित भाडळे.
अंजी अभिजित भाडळे. पुढे
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचा कवर.
लाईट गेलती का लावताना? पुस्तकाचं कवर ज्याचं त्याचं वाचून लावा का नाही? हा
त्याला मी सांगितलं.
पत्या खळबळ खळबळ पकालीचं बाळ गुडू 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 गुडू.
निवड.
तर हा तुमचाच आहे ते मला. हा
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचा कवर, अभिनवरावांचं नाव घेते, मी त्यांची लवर.
हा
दीपाली राहुल मुगदे.
दीपाली राहुल उमदे.
श्रीकृष्णाला प्रिय गाय, महादेवाला नंदी, राहुल राव.
अ वहिनी, अ महादेवाला वहिनी कुठे गेल्या? हे म्हणलं महादेवाला प्रिय नंदी. हा. त्यांच्या ह्यांचं नंदी आहे, त्यांचं नाव महादेव आहे त्यांच्या ह्यांचं. आहे का ना वहिनी? महादेव नाव आहे ना? हा बोला.
श्रीकृष्णाला प्रिय गाय.
त्यांना महादेव म्हणले लय राग येते, ते देव देव म्हणतात शॉर्टकट. देव
परत म्हणू का?
राहू दे बाई, आणि तिकडे मुद्दा आहे. तीन वेळा एकच गोष्ट. हा
माधुरी अनिल राणे. राणे. शिरगावचे गजानन महाराज.
शिर्डीचे साई, तुम्ही कुणाची आई?
अनिल रावांचं नाव घेते, शिवांशची आई.
हा वहिनी, माझे 5500 कार्यक्रम झाले. पहिला शब्द सांगा, मी उखाणा सांगतो. हा
शालू सचिन थोर.
शालू केला या डीजे मी चालू.
नाचायला लागली.
तुम्ही दोघी मागवा की सहा माणसाला दिसेल आहे. इकडे या, इकडे या. काय बघावं त्यांनी, जाऊ दे. बरोबर आहे का नाही? ह्यांच्या भावना इकडे मागे जावा, काय अडचण तुम्ही बघा. मीटर पडला तुमचा मगाशी, मी आल्यावरच मीटर पडलाय. हा नाचायला लागली शालू. हा
जीवनाच्या सारीपाटावर पडले मनासारखे दान. जीवनाच्या सारीपाटावर पडले मनासारखे,
दुपारी सदाशिवपेठ मध्ये गेलते का? लय शुद्ध उखाणा वाटायला लागलाय. हा
जीवनाच्या सारीपाटावर पडले मनासारखे दान. सचिन रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान.
माझे नाव विशाखा गणेश सुतार आहे.
विशाखा गणेश सुतार आहे. बर पुढे गजरा लावलाय का? वा वा. ए प्लास्टिकचा आहे.
बारामती तालुक्यात मोरगाव हे गाव. बारामती तालुक्यात मोरगाव हे गाव. मोरगाव गावात मयुरेश्वराचे मंदिर. मयुरेश्वराच्या मंदिरात सोन्याचे ताट, सोन्याच्या ताटात खडीसाखरेचे खडे. गणेश पांचाळांचे नाव घेते आपल्या सर्वांपुढे.
नीलम सचिन.
अरे तुम्ही होते कुठेतरी, कुठे होते काय? लय कार्यक्रमाला होते तुम्ही. संदीप राऊतची तर पण होते वाटते. हा बरोबर ना? संदीप भाऊ शोभा सगळीकडे होते तुम्ही, 5-7 ठिकाणी होते. हा गाबा वहिनी गेल्या वेळेस काय बघा, गेल्या वेळेस बॉर्डरची साडी घातली होती.
नाही, दोनच ठिकाणी.
थांबा ना सांगतो, बरोबर ना? बॉर्डरची साडी होती, पिवळा असा बॉर्डर होता, बरोबर का? इथपासून माझ्या लक्षात आहे. मग हा डोळे बंद केले की सगळं सांगतो मी, फक्त बायकोच्या साडीच आठवत नाही, बाकी सगळ्याचे सांगू शकतो.
नीलम सचिन दरवडे. डब्बे में डब्बा
हा डबे में केक आणि लाखो में एक. तिकडे 1 2 3 4.